शिराळा शहरातील जीवितास धोका निर्माण करणाऱ्या पिसाळलेल्या व मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास शिराळा नगरपंचायतमध्ये जिवंत कुत्री सोडून आंदोलन करण्याचा इशारा ॲडव्होकेट सम्राट शिंदे, सत्यजित कदम व नागरिकांनी नगरपंचायत प्रशासनाला प्राथमिक कुत्र्याचा टेडी भेट देऊन निवेदनाद्वारे दिले. शिराळा शहरातील वाढलेल्या व पिसाळलेल्या मोकाट कुत्र्यांमुळे जीवितास धोका निर्माण झाला. मोकाट कुत्र्यांनी गेली आठ दहा दिवस धुमाकूळ घातला असून त्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला. या कुत्र्यांनी शिराळा शहरातील अद्याप पाच ते सहा महिला व लहान मुलांना चावा घेतला असून गंभीर जखमी केला. जखमींवर शिराळा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी उपचार सुरू आहेत. यामुळे भीतीचं वातावरण पसरलं. शहरातील ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं आणि महिला यांना जीव मुठीत घेऊन शिराळा शहरात फिरावं लागतं. याबाबत विविध वृत्तपत्रात बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्रस्त नागरिकांनी पशुवैद्यकीय अधिकारी तथा नगरपंचायतला वारंवार याबाबत कळवलं, मात्र नगरपंचायतीने याबाबत कोणतीही कारवाई केलेली दिसून येत नाही. याबाबत शहरातील नागरिकांनी एकत्रित येऊन निवेदनाद्वारे मागण्या केल्या व जिवंत कुत्री सोडण्याचा व आंदोलन करण्याचा इशारा दिला. नगरपंचायत प्रशासनाला प्राथमिक टेडी स्वरूपात भेट देऊन कार्यवाही करण्याची मागणी केली. निवेदनात शिराळा शहरातील मोकाट कुत्र्यांना पकडून अन्य ठिकाणी सोडणं, जिल्ह्यातील व इतर भागातील नगरपालिका व महानगरपालिकेतील कुत्री रेठरे धरण परिसरात सोडली जातात, त्यांना याबाबत कल्पना देऊन पत्रव्यवहार करणं, शहरातील खाजगी कुत्र्यांचे रेबीजचं लसीकरण करून घेणं, शहरांमध्ये रेबीज लसीकरणाचा पुरवठा मोठ्या प्रमाणात करून घेणं या मागण्याबरोबरच शिराळा शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करणं अपेक्षित असल्याचे निवेदनाद्वारे कळवलं. निवेदन नगरपंचायत अविनाश खोत, रफिक अत्तार, संदीप गवळी, सूरज तेली, बयम कदम, सुजय गांधी, अनिल माने, योगेश नलवडे, ओमकार शिंदे, राजू पाटील यांच्या सह्या आहेत. निवेदन नगरपंचायतचे प्रकाश शिंदे, सुभाष इंगवले यांनी स्वीकारलं. या निवेदनावर सह्या आहेत. दरम्यान मोकाट कुत्र्यांमुळे लोकांच्या जीवितास धोका निर्माण झाला. येणाऱ्या नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा बंदोबस्त न झाल्यास मोठा अनर्थ घडेल. नगरपंचायतीने याबाबत तात्काळ कारवाई न केल्यास नाईलाजास्तव आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा सत्यजित कदम, युवक सामाजिक कार्यकर्ता शिराळा यांनी दिला. शिराळा नगरपंचायतचं नागरिकांच्या आरोग्य व सुरक्षिततेसाठी साफ दुर्लक्ष झालं असून नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून गतिमान कारभाराची अपेक्षा. महाराष्ट्र नगरपंचायत अधिनियम एकोणीसशे पासष्ट कलम दोनशे चाळीस, दोनशे एक्केचाळीस तथा कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी कलम दोनशे त्र्याण्णवची विशेष तरतूद याबाबत नगरपंचायतने तात्काळ भूमिका न घेतल्यास आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, अशी माहिती ॲडव्होकेट सम्राट शिंदे, वंचित बहुजन आघाडी यांनी यावेळी दिली.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.